श्री स्वामी समर्थ. बाळा, पाहूनही आज दुर्लक्ष करूच नकोस. आज जर का 5 मिनटं जरी तू हा स्वामी संदेश ऐकलास तर बघ, आज रात्रीपर्यंत तुझी जी काही इच्छा असेल ती पूर्ण होणारच. कारण स्वामी कायम तुझ्या पाठीशी आहेत, सगळ्यांच्या पाठीशी आहेत. फक्त तुमचा आवाज स्वामींपर्यंत पोहोचण्यासाठी तुम्हाला काही उपाय करायचा आहे, काही मंत्र म्हणायचे आहेत, तुम्हाला काही कर्म करायचे आहेत, ज्यामुळं तुम्ही स्वामींपर्यंत सहजच पोहोचू शकताय. आणि मित्रांनो बरं का, तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये बऱ्याच घटनांना सामोरं जावं लागत असणार आहे. स्वामी ते सगळं बघतायत, स्वामींना माहिती आहे कोण खरं आहे कोण खोटं आहे, काय खरं आहे काय खोटं आहे, कोण कोणाला फसवते कोण कोणाला नाही, कोणासोबत वाईट घडते कोणासोबत चांगलं घडते, कुणी कोणासाठी चांगलं काम केलेलं आहे किंवा कुणी कोणाचं नुकसान केलेलं आहे, या सगळ्या गोष्टींवर स्वामींचं लक्ष असतं बरं का. पण तुम्हाला असं वाटत असेल की आपल्याकडे स्वामींचं लक्ष नाही आहे, तर असं मुळीच नाही आहे बरं का बाळांनो. कारण स्वामी प्रत्येक चराचरामध्ये आहेत, स्वामींचं सगळ्याच गोष्टीकडे लक्ष असतं. जर तुमच्या आयुष्यामध्ये सतत नकारात्मक गोष्टी घडत असतील, तुमची प्रगती होत नसेल, तुम्हाला आधार द्यायला कोणी नसेल, तुम्हाला पाठिंबा द्यायला कोणी नसेल, तुमच्या प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्हाला सतत नकारात्मकता जाणवत असेल, तुमची प्रगती होत नसेल किंवा तुम्ही पुढे जाण्याचा प्रयत्न करत असाल आणि तुम्हाला कोणीतरी मागे खेचत असेल, तर ह्या सगळ्या गोष्टींचा तुम्ही नक्कीच कधीतरी विचार केला असाल की माझं कुठे चुकतंय किंवा मी काय बरोबर करत आहे किंवा मी काही चुकत आहे का ज्यामुळे हे असं घडतंय किंवा माझं काय नुकसान झाले, याला कोण जबाबदार आहे. तर मित्रांनो, या सगळ्या गोष्टीला कुठे ना कुठे आपली ही परिस्थिती, आपल्यावर जी आलेली वेळ असते ती जबाबदार असते आणि किंचित थोडंसं का होईना त्यात आपणही जबाबदार असतो मित्रांनो. त्याकडे आपण दुर्लक्ष करून चालणार नाही. कारण प्रत्येक गोष्टीकडे बघा कसं आहे, आपण जितकं त्या गोष्टीला दुर्लक्ष करू, ज्या गोष्टी आपल्या हिताच्या आहेत, आपल्या त्या गोष्टींमुळे आपलं काहीतरी चांगलं घडणार असेल तर नकारात्मक गोष्टींकडे आपल्याला दुर्लक्षच करायला पाहिजे. जर एखाद्या गोष्टीमुळे कुणाचं तरी भलं होणार असेल किंवा आपलं स्वतःचं भलं होणार असेल तर त्या गोष्टीकडे आपण लक्ष द्यायला पाहिजे. तर मित्रांनो, असंच होतं आपल्या आयुष्यामध्ये, अनेक बरेच चढ उतार येत असतात.
तर त्यामुळं आपण जगणं सोडून द्यायचं नसते मित्रांनो. बऱ्याचदा असंही होतंय, तुम्हालाही अनुभव हा आला असेल की अशी वेळ येते की तुम्ही पूर्ण खचून जाताय. तुम्हाला असं वाटतंय की नेहमी माझ्यासोबत असं का घडते सगळं, मी एवढं मनापासून सगळ्यांचं करते, मी एवढं मनापासून ध्यानधारणा करते, स्वामींची सेवा करते, देवाधर्माचं एवढं सगळं करते, एवढं सगळ्यांसाठी चांगलं करण्याचा विचार करते, तरी पण माझ्याच पदरात असं का, माझंच सगळं असं का नुकसान होते किंवा माझी प्रगती होत नाही, माझ्याच वाट्याला सारखं दुःख का येते, कधी सुखाचे 4 दिवस बघितले नाही. असं झालं असेल मित्रांनो, बरंचदा होते. दुःख कुणाच्या आयुष्यात नाही आहे, सगळ्यांच्या आयुष्यात आहे. प्रत्येकाच्या आयुष्यात दुःख आहे. दुःख मलाही आहे, तुम्हालाही आहे, सगळ्यांच्या आयुष्यात दुःख आहे. ते कोण सहन करते, कोण सांगून मोकळं होते आणि कुणाकुणाला सांगता पण येत नाही आणि सहन पण होत नाही. असे पण बऱ्याच भक्तांची अवस्था असते बाळांनो. पण सगळेच वेळेवर परिस्थितीचे साथ सोडत नाहीत. सगळेजण त्या परिस्थितीवरचा तोंड देण्यासाठी खंबीरपणे उभं राहतात. आणि स्वामींनी तुम्हाला नेहमीच संकेत दिलेला आहे, नेहमीच तुम्हाला सांगितलेलं आहे की प्रत्येक परिस्थितीमध्ये तुम्ही पळवाट शोधूच नका, त्यातून मार्ग तुम्ही नक्कीच काढू शकताय. जर तुम्ही खंबीरपणे आणि आत्मविश्वासाने जर स्वतःकडे बघितलं ना, तर त्यावेळी तुम्ही फक्त स्वामींना एकदा मनापासून आवाज द्या आणि स्वतःमधला आत्मविश्वास निर्माण करा की हां, मी आधार, स्वतःचा आधार मी स्वतः बनेन आणि मी हे करू शकतो. आणि बऱ्याचदा असं होतं, आपल्यावर अशी वेळ येऊन थांबते कधी कधी की ज्यामध्ये आपल्याला काहीच मार्ग सुचत नाही, काय करावं कळत नाही. आणि कधी कधी बघा, आपण बोलता बोलता देवाला नवस पण करून जातो, देवाकडे आपण मागणं पण मागतो, आपलं गाऱ्हाणं सांगतो देवाला की माझी ही इच्छा पूर्ण होईल, पूर्ण झाल्यानंतर कधी होईल तेव्हा पूर्ण झाल्यानंतर मी तुम्हाला म्हणजे तुम्ही वरदान मागता की तुमचं मी स्वामींची ही सेवा करेन, ती करेन, किंवा स्वामींच्या चरणी एखाद्या वस्तू अर्पण करेन, दागिना अर्पण करेन, किंवा दर्शनासाठी मी स्वतः स्वामींच्या स्थानावर येईन, असं तुम्ही सगळं म्हणत असता. पण मित्रांनो, तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी करत असताना केलेला असाल तर नक्कीच तुमची प्रार्थना स्वामी ऐकणार आहेत. आणि जर तुम्ही कोणाचं वाईट चिंतला नसाल आणि सतत तुमच्या चांगल्या गोष्टींकडे किंवा चांगल्या कामावर तुम्ही लक्ष केलं असाल आणि प्रयत्नांनाच तुम्ही परमेश्वर मानला असाल तर स्वामी कायम तुमच्या पाठीशी आहेतच. बघा मित्रांनो, आयुष्यात अशी एक गोष्ट येते, असं आपलं सगळं चांगलं व्यवस्थित चालू आहे म्हणतोय आपण, पण तोपर्यंत असं काही घटना घडते आणि आपलं सगळं विस्कटून जाते, आपली सगळी जीवनाची घडी विस्कळीत होत्या आणि आपल्याला त्यावेळी सुचत नाही काय करायचं. पुढे पाऊल टाकलं तरी दरी दिसते, मागे पाऊल जायचं म्हणलं तरी तिथे खड्डा दिसतोय. तर अशी आपली परिस्थिती होऊन बसते. आणि अशाही बऱ्याच गोष्टी मित्रांनो सगळ्यांच्या आयुष्यात, माझ्याही आयुष्यामध्ये आलेल्या आहेत. सगळ्या गोष्टींना आपण फेस करत असतो.
तर का प्रत्येक गोष्टीत आपण खचतोय, आपल्याला एका वेळी आपलं विश्वास पण कमी व्हायला लागतोय जीवनावरचा आणि आपण खचतोय पण आतून, पण त्यावेळी आणि आपल्या मनाचाच आवाज आपण ऐकतोय आणि त्यावेळी आपण खंबीरपणे उभं राहतोय. का तर आपला विश्वास असतोय कुठे ना कुठे, स्वतःवर विश्वास असतोय, स्वामींवरती विश्वास असतोय आपला की आपण करू शकतोय हे. त्यामुळे आपण कुठनं ना कुठनं मार्ग काढतोयच, मार्ग काढून आपण त्या परिस्थितीमध्ये खंबीरपणे उभं राहतोयच आणि त्या अडचणींना आपण सामोरं जातोच. तर ह्या सगळ्या गोष्टी आपण स्वामींना नक्कीच प्रार्थनेतून नेहमीच सांगत असतो आणि स्वामी पण ते प्रार्थना सगळे ऐकतच असतात. बऱ्याच स्वामी भक्तांना कितीतरी अनुभव आलेले असतात मित्रांनो. तुम्ही प्रत्येक ठिकाणी प्रत्येक वेळी ऐकला असाल, बघितला असाल व्हिडिओद्वारे, सामाजिक माध्यमातून तुम्ही बघितला असाल, ऐकला असाल, भक्तांचे अनुभव तुम्हाला माहिती असतील की किती काय काय अनुभव आलेले आहेत, की स्वामी चमत्कार त्यांचा दाखवलेला आहे किंवा त्यांना प्रचिती स्वामींची आलेली आहे, त्यांना त्यांच्या परिश्रमाचं, त्यांच्या कष्टाचं फळ त्यांना मिळालेलं आहे, स्वामी सेवेचं फळ मिळालेलं आहे. आणि हे कुठे ना कुठे हे एकदा अनुभवती प्रत्येकाला येतेच आणि तुम्ही फक्त संयम ठेवायला पाहिजे प्रत्येकाने. कायम तुमच्या पाठीशी स्वामी असतातच, फक्त संयम ठेवून, धीर ठेवून, विश्वास ठेवून आपण आपलं निरंतर कार्य करत राहिलं म्हणजे स्वामी कधीच आपले साथ सोडत नाहीत, नेहमीच पाठीशी असतात. आणि मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मित्रांनो, मी माझा प्रत्यक्ष अनुभव तुम्हाला सांगितला होता आणि तो 100% खरा होता आणि ह्यात काही वाद नाही. जे कोणी स्वामींची सेवा खऱ्या भक्तीने करत असतात तर त्यांना असं ते असं काही सांगण्याची गरजच नाही आहे. तर जे काही असेल अनुभव येत असतील, जर आपण खऱ्या मनाने प्रामाणिक भावाने आपण मनात चांगले भाव ठेवून जर आपण स्वामीची सेवा करण्याचा विचार करत असाल किंवा केलो असेल सेवा, तर स्वामी त्याचवेळी आपल्याला प्रचिती देतातच आणि आपण ते आनंदाने दुसऱ्यांना आपण नक्कीच सांगू शकतोय आणि जेणेकरून त्यांच्यात पण बदल घडेल आणि त्यांना पण स्वामी सेवा करण्याची इच्छा त्यांच्या मनामध्ये निर्माण होईल. तर सांगण्याचा हाच उद्देश होता की अनुभव सांगण्याचा हाच माझा उद्देश होता मित्रांनो, की तुम्हालाही तो समजावा आणि स्वामींची लीला किती आगाध आहे हे तुम्हाला पण जाणून यावं आणि यामागे दुसरा कोणताही उद्देश नव्हता मित्रांनो. आणि त्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगितलं म्हटलं होतं की मी गुरुचरित्र पारायणासंदर्भात पण माझी घटना घडलेली आहे, प्रचिती मला आलेली आहे थोडीफार, तर ते पण तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सांगेन. पण कसं झालं आहे मित्रांनो की प्रत्येकाला हा अनुभव आलाच असेल की जेव्हा कधी आपण कुठल्याही म्हणजे देवाधर्माचं परमेश्वराचं स्वामी समर्थांचं आपण करायचं म्हणतो, भक्तिभावाने सेवा करायची ठरवतो, तर त्यावेळी आपल्याला अनेक अडचणी येतात. रोजच्यापेक्षा जास्त अडचणी त्यावेळी आपल्याला जाणवून येतात. म्हणजे सतत नकारात्मक गोष्टी घडत राहिल्याचा आपल्याला भास होतो किंवा घडत असतात घरामध्ये. आणि सतत मग आपल्याला वाटतं की कुठं ना कुठे म्हणजे स्वामी आपली परीक्षा बघतायत. आणि ज्यावेळी मी ठरवले की स्वामी सेवा करायची आहे तर त्याचवेळी मला एवढ्या गोष्टी माझ्या विरोधात घडत आहेत आणि सगळं काही चांगलं घडतच नाही आहे, सगळं माझ्या मनाविरुद्ध घडत आहेत गोष्टी. तर माझ्या पण जीवनामध्ये आयुष्यात आता सध्या तसं काही गोष्टी झालेल्या आहेत मित्रांनो. स्वामी समर्थांचा पारायण, गुरुचरित्राचं सप्ताह करण्याचं मी ठरवलं होतं, तर त्याचा अजून सुरुवात करण्याचा मला योग आला नाही. त्यासाठी माझ्या मनात तर आहे, पूर्ण इच्छा आहे माझी मनापासून, मी करणार आहेच. पण तेव्हापासून मला पण खूप अनुभव आलेला आहे की घरात सतत काही ना काही वादविवाद होत आहेत आणि ते इतके मोठे झालेले आहेत, वाद इतके टोकाला गेलेले आहेत की तरी पण मी त्या परिस्थितीमध्ये स्वामींवरचा विश्वास ढळू दिलेला नाही आहे. मी त्यांची सेवा पूर्ण करणारच आहे आणि कायम त्यांचं नामस्मरण करतच आहे. तर स्वामी नक्कीच मला या सगळ्यातून बाहेर काढतील. आणि रोजच्यापेक्षा आयुष्यात कितीतरी असंख्य अडचणी आता सध्या वाढलेल्या आहेत खूप. आणि याचा अर्थ असा नाही की मी पूर्ण दोष देवाला देत आहे, तर असं अजिबात नाही आहे. काही काही माणसाच्या पण चुका असतात किंवा काही गोष्टी घडणाऱ्या असतात, आपल्या नशिबातल्या पण काही गोष्टी असतात की ज्यामुळे ह्या आपल्यासोबत गोष्टी घडत असतात आणि एक निगेटिव्ह एनर्जी आपल्या आयुष्यामध्ये आलेली असते. तर त्याला दूर करण्यासाठी स्वामीच आपल्याला सहाय्य करणार आहेत, तर हे पूर्णपणे मला माहिती आहे. तर त्यासाठीच मी स्वामींवरचा विश्वास मी अटळ ठेवलेला आहे. आणि अशाच गोष्टी माझ्या पण बरोबर घडत आहेत सध्या. खूप निगेटिव्ह गोष्टी घडत आहेत आणि कुठेतरी या गोष्टी सगळ्या संपल्यानंतर कुठेतरी चांगली गोष्ट नक्कीच घडणार, कारण म्हणतात ना जे होतं ते चांगल्यासाठी होतं आणि पुढे जाऊन चांगली गोष्ट घडणारच आहे. आता दिवस वाईट आहेत, आता काही चांगलं होत नाही आहे, पण पुढे जाऊन मला एखादी चांगली गोष्ट घडेलच स्वामींच्या आशीर्वादाने. स्वामींचे लक्ष आहे आपल्याकडं, त्यामुळे त्यांच्या कृपादृष्टीने आपलं पुढे जाऊन चांगलं होईलच, तर ही मला खात्री आहे. आणि त्यामुळेच मी माझं स्वामी समर्थांची सेवा करणं किंवा पारायण सप्ताह करणं, तर त्याबद्दल मी अटळ आहेच. आणि तेव्हापासून मला हा अनुभव आलेला आहे. तर गुरुचरित्र पारायणाचं ग्रंथ तर ते पण मला आणायचं शक्य झालं नव्हतं, पण ते पण स्वामींनीच माझ्याकडून घडवून आणलं आणि मला ते व्यवस्थितरित्या मला ग्रंथ माझ्यापर्यंत पोहोचलेला आहे. आणि नृसिंहवाडी इथून मला ते ग्रंथ मिळालेला आहे. मी अक्कलकोटामधून ते घेण्याचा विचार केला होता, पण तिथून शक्य नाही झालं. पण इथूनच साक्षात दत्तगुरूंच्या स्थानावरूनच मला, स्वामी समर्थांच्या स्थानावरून मला ते ग्रंथ मिळालेला आहे. आणि आत्ता सध्या तरी माझी परिस्थिती इतकी बिकट असली घरामध्ये आणि एकूणच माझ्या जीवनामध्ये काही ना काही नकारात्मक गोष्टी आता सुरू असल्या तरी मला स्वामींवरती विश्वास आहे. ह्या सगळ्या गोष्टी कुठे ना कुठे थांबतील आणि चांगला एक सकारात्मक उजेड, सकारात्मक प्रकाश माझ्या जीवनात येईल आणि हा दुःखाचा, अडचणीचा अंधार इथून पुढे सगळं बंद होईल. तर मित्रांनो, तुम्ही जर आयुष्यामध्ये अशा कुठल्या अडचणींना सामोरं जात असाल किंवा तुमच्या ह्या वळणावर तुम्ही असाल की तुमची प्रगती होत नसेल, सतत तुम्ही निगेटिव्ह एनर्जी तुमच्यामध्ये असेल आणि आयुष्यामध्ये पुढे काही सकारात्मक तुम्हाला दिसत नसेल, घरात सतत अडचणी असतील, प्रगती होत नसेल, तर त्यावेळी तुम्ही स्वामी सेवांचा एक अनुभव नक्कीच करून बघा आणि नक्कीच स्वामी तुम्हाला प्रचिती देतील आणि तुमचं स्वप्न पूर्ण करतील. तुमचे जे काही इच्छा असतील त्या सगळ्या पूर्ण करतील मित्रांनो. तर सांगायचा उद्देश हाच की आपण मनापासून केलेली कुठलीही गोष्ट ती आपल्याला फळाला येतेच. फक्त मेहनत आपल्याला मनापासून आणि प्रामाणिक करायला हवेत, तरच आपल्याला काहीच कमी पडणार नाही आणि आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण होतातच. आणि तुम्ही 10 जरी प्रयत्न केले तर त्यातल्या 2-3 प्रयत्नांना तुम्हाला नक्कीच यश मिळेल. चला मित्रांनो, आजचा हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे सांगा. आवडल्यास श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.